हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असं कुरकुरीत असं मसालेदार पापड बनवणार आहोत. बघा किती मस्त चाट मसाला पापड तयार आहे. चला तर मग आपण बघूया त्याची रेसिपी. इथे तांदळाचा पापड आहे, ते आपण असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी अलटी-पलटी करून आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. इथे पापड भाजून झालेला आहे, हे आता मी ताटामध्ये काढून घेते. इथे आपण पापड भाजून घेतलेले आहेत, त्याच्यावरती आपण काकडी, कांदा जे काय कापून घेतलेले आहेत ते आपण असं टाकून घेऊया त्याच्यावरती. तुम्हाला काकडी जर किसून घ्यायची आहे बारीक तर तसंही किसून घेऊ शकताय, ते पण छान लागतं. पण हे थोडंसं जाड असेल तर खायला कसं छान लागतं, म्हणून मी अशा पद्धतीने ते कापून घेतलेले आहे. लहान मुलांना पटकन भूक लागली असेल तर काय द्यायचं कळत नसेल तर पटकन असं एक मसाला पापड तुम्ही बनवून देऊ शकताय. खूप आवडीने खातात मुलं आणि काहीतरी वेगळं म्हणून ते छान होऊन जातं. आपल्याला सुद्धा संध्याकाळच्या भुकेला काय करावं कळत नसेल तर असं पटकन मसाला पापड करून घ्यायचं. इथे मी मिरची टाकते, मिरची जास्त टाकलेली नाही आहे कारण आमच्याकडे लहान मुलंच खाणार आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आता ह्याच्यावरती चाट मसाला टाकून घेऊयात. आता ह्याच्यावरती आपण शेव टाकून घेऊयात. मस्त कुरकुरीत असा आपला मसाला पापड तयार झालेला आहे. बघा किती मस्त आणि टेस्टी झालेला आहे. तर नक्की बनवा आणि पटकन कुरकुरीत असं पापड खाऊन घ्या. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.